हजरत खाजा शमणा मीरा उरूस निमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा.
jayshiram बोल म्हणत Muslim इसमाला बेदम मारहाण केली. हे अमानवीय कृत्य कणकवलीमध्ये घडलंय. नितेश राणे ज्या पद्धतीनं वेश पेरत आहेत त्याचे हे परिणाम आहेत. चेंबूरचं कुटुंब कणकवलीत गेलं होतं, ट्रेनमध्येच त्याला टार्गेट केलं होतं. त्याच्या लहान लेकराच्या हातावर चहा फेकला होता. किती भयावह चित्र आहे, जणू उत्तर प्रदेशमधील एखादी व्हायरल क्लिप वाटते, पण नाही, हे महाराष्ट्रात घडायला लागले. गृहमंत्री धार्मिक उन्मत्त्यांचे बॉस झालेले दिसतायत. आपल्या नवऱ्याला वाचवायला त्याची बायको मधी घोळक्यात शिरते, जोर जोरात लहान लेकरू रडतंय. अरे हे निर्दयी झालेले सडलेल्या मेंदूचे जनावर एवढं पिसाळलेलं कसं? आपली बहीण असती तर असेच वागलो असतो का? पीडित Muslim कुटुंब भयभीत आहे. तात्काळ पोलिसांनी या व्हिडिओमध्ये दिसणारे सर्व दहशती प्रवृत्तींना अटक करावी. अराजकता वाढली आहे. राज्यात असे प्रकार होणं म्हणजे छत्रपती शिवरायांच्या, बाबासाहेबांच्या रयतेला जाणीवपूर्वक टार्गेट करणं आहे.
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना कणकवलीमध्ये घडली. समग्र देशभर आज हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. महाराष्ट्रात हे फॅड कधीही नव्हतं. माझ्यासोबत आसिफ शेख आणि त्यांचं कुटुंबीय आहे. त्या कुटुंबाला मी भेटलोय, सगळी माहिती घेतलेली आहे. त्यांच्यावरती मोठा अन्याय, धार्मिक अन्याय या ठिकाणी झालेला आहे. कणकवली हा मतदारसंघ नितेश राणेचा आहे आणि त्याच्याशी संबंधित लोकांनी आसिफ शेख यांना jayshiram बोल म्हणत बेदम मारहाण केलेली आहे. ही एक प्रकारे मॉब लिंचिंग आहे. जर का त्यांची पत्नी त्या ठिकाणी नसती, लहान लेकरू नसतं, तर आसिफ शेख यांचं हत्याकांड सुद्धा या महाराष्ट्रात झालं असतं. आणि या पाठीमागे एक व्यापक षडयंत्र आहे की येणाऱ्या निवडणुका या दंगली घडून भाजपला लढवायच्या, त्याच्यामुळे कुठं ना कुठं असं षडयंत्र सुरू झालेलं आहे. त्यातलाच हा एक प्रकार आहे. अतिशय भयानक पद्धतीचा हा व्हिडिओ आहे आणि या वेदना अफाट आहेत. मी त्यांच्याशी चर्चा केली. भयानक कुटुंबामध्ये भीती आहे, भयभीत झालेत. सगळ्या पोलिसांचा दबाव, सगळ्या नेत्यांचा दबाव, भाजपच्या कार्यकर्त्यांचा दबाव, अशा पद्धतीने हे कुटुंब भयभीत झालेलं आहे. आणि यांनी असणारे दोन जाग्यावरती केस रजिस्टर केलेली आहे. एक पनवेल पोलीस स्टेशनला आहे आणि दुसरी कणकवली पोलीस स्टेशनला आहे. यांच्या भांडणाला जे काही स्वरूप दिलंय ते कुठंतरी वेगळ्या दिशेने जाऊन या घटनेला धरून संभ्रम निर्माण व्हावा अशा पद्धतीने त्या ठिकाणी यांच्यावरच पीडिताला मारहाणीचा व्हिडिओ आहे, तरी सुद्धा मारणाऱ्यावरती जो जो गुन्हा आहे तीनशे तेवीस तोच असणारा आसिफ शेख वरती सुद्धा क्रॉस मध्ये दाखल करण्यात आलेला आहे. खोटा तीनशे चोपन्न सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये Muslim, आदिवासी, दलितांना, ओबीसींना टार्गेट करण्यात येत आहे आणि हे टार्गेट करण्यापाठीमागे राज्य सरकार आहे, गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टी आर एस एस आहे. या आर एस एस शी रिलेटेड सगळ्या संघटना आणि लोकप्रतिनिधी आणि पोलीस एकत्र येऊन दलित, आदिवासी, मुस्लिमांना भयभीत करण्याचं काम करतायत. या भयभीत करण्यामागे या निवडणुकीत त्यांना आम्हाला दाबून मतं मिळवायचे हेच असणारं चित्र दिसतंय. परंतु हे पीडित कुटुंब एवढं भयानकपणे आज त्यांच्यावरती अन्याय झालाय, पण महाराष्ट्रात कुठंच वाच्यता नाही, कोणत्याच मीडियात बातमी नाही. आज एकोणीस तारखेला ही घटना घडली, एकोणीस तारखेपासून आज बारा तारीख आहे, वीस दिवस झाले तरी सुद्धा या घटनेला कसलीही वाचा फुटलेली नाही. आज आमच्या माध्यमातून ही घटना बाहेर आली आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना आसिफ शेख या कुटुंबाच्या पाठीशी आहे, समग्र मुस्लिमांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे. सिंधुदुर्गाचे पोलीस आयुक्त असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांना आमची मागणी आहे की आसिफ शेख वरती हल्ला केलेल्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. आणि जर का तात्काळ अटक झाली नाही तर महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेना या झुंडशाहीच्या विरोधात Muslim बचाव, धर्मनिरपेक्ष भारत बचाव आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून आम्ही देतोय. मुस्लिमांना भयभीत करण्याचं काम या माध्यमातून या राज्यात सुरू असल्याचं हे धक्कादायक उदाहरण आज महाराष्ट्रापुढे आलेलं आहे. पण दुर्दैवाने याच्यावरती बोलायला कोणी तयार नाही. नितेश राणे नितेश राणे हे मुस्लिमांना धमकवतायत, त्यांना गृहमंत्र्यांनी थांबवलं पाहिजे. माझा बॉस बसलेला आहे सागर बंगल्यावर, पाय तोडायला बसलेला आहे. एक महिला त्या ठिकाणी या भारताची लेक आहे ती, त्या महिला त्या पतीला वाचवताना व्हिडिओ मध्ये दिसते, तरी सुद्धा नराधमांना तिथं दया येत नाही. या लहान लेकराच्या डोळ्याच्या बाजूला सुद्धा लागलेले एवढे पिसाळलेले कुत्रे हे धार्मिक उन्मादी सडलेल्या मेंदूच्या अवलादी आल्यात कुठून? या महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेशचा थेर आम्ही चालू देणार नाही. जे उत्तर प्रदेशमध्ये चालू आहे ते जर महाराष्ट्रात आणण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, आम्ही खपवून घेणार नाही. जयश्रीराम बोल, जयश्रीराम बोल. अरे तुमचा जयश्रीराम तुम्ही बोला, तुम्ही लोकांना कशाला बोलायला लावताय? आम्ही आम्ही ठरवू आम्हाला काय बोलायचं काय नाही बोलायचं. नितेश राणे महाराष्ट्राचा बाप होण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, याद राखा. या बाबासाहेबांच्या संविधान राज्यामध्ये कुणाला जर टार्गेट कराल तर तुम्हाला आम्ही सोडणार नाहीत, हा इशारा देतोय. भयभीत करू नका. पा इथल्या टिळक नगरचे police one forty one Asif शेखला देऊन गेलेत की तुम्ही सामाजिक तेढ निर्माण करताय. मारलंय त्याला, व्हिडिओ काढलाय जयश्रीराम बोल म्हणून, पत्नी ओरडतीये त्यांना वाचवण्यासाठी, तरी सुद्धा या पीडिताला न्याय द्यायचं सोडून, घराखाली पोलीस संरक्षण द्यायचं सोडून त्यालाच वन फोर्टी वन ची नोटीस देताय, त्याच्यावरच खोटे दोन दोन गुन्हे दाखल करताय. म्हणजे मार खायचा, अन्याय सहन करायचा आणि न्याय मागायला गेलं की आमच्यावरती खोट्या केसेस करायच्या. हे सगळं षडयंत्र गृहमंत्र्याच्या लेवलने सुरू आहे का? याचं उत्तर सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे. मी या कुटुंबाच्या ठामपणे पाठीशी आहे. उद्यापासून राज्यभर झुंडशाहीच्या विरोधात ऑल इंडिया पॅन्थर सेना आंदोलन छेडणार हे सुद्धा सांगतोय. या कुटुंबाला आज सांत्वनपर भेट दिली. त्यांची पत्नी त्या व्हिडिओमध्ये दिसतेय, ती आमची बहीण आहे. त्या नराधामांना आया बहिणी आहेत की नाही काही माहित नाही. आज एक बहीण तिथं नवऱ्याला वाचवण्यासाठी धडपड करते, तरी सुद्धा त्यांना दया आली नाही. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात उत्तर प्रदेश आणि बिहार करण्याचा प्रयत्न करू नका. या कोकणात जातीवाद सुद्धा नाही, धर्मवाद सुद्धा नाही. ही घटना आणून त्या ठिकाणी राणे धार्मिक उन्माद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, वाचवण्यासाठी धडपड करते, तरी सुद्धा त्यांना दया आली नाही. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात उत्तर प्रदेश आणि बिहार करण्याचा प्रयत्न करू नका. या कोकणात जातीवाद सुद्धा नाही, धर्मवाद सुद्धा नाही.